दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे धंतोली हद्दीत छत्रपती चौक, रंगोली कलेक्शन, नागपूर येथे फिर्यादी सुरेश रामराज देवकुडे यांची लेडीज कपड्याचे होलसेलचे दुकान असून फिर्यादीने दुकानात महेश सुंदरलाल जेठानी व भव्य महेश जेठानी, दोन्ही राहणार जरीपटका, नागपूर यांना विश्वासाने दुकानाचे होलसेल सामान विक्री व वसुली करण्याचे काम सोपविले होते. या दोन्ही आरोपीने संगनमत करून दिवाळीमध्ये विक्री केलेल्या मालाचा हिशोब फिर्यादी यांना दिलेला नव्हता. फिर्यादी यांना संशय आल्याने ज्या दुकानदारांना आरोपींनी माल विक्री केला त्यांना भेटून चौकशी व खात्री केली असता आरोपींनी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता एकूण 56 दुकानदारांनी घेतलेल्या मालाचे एकूण 18,90,042 रुपये नगदी व काही रक्कम स्वतःचे खात्यामध्ये वळते करून रकमेची विल्हेवाट लावून फिर्यादीचे अन्यायाने विश्वासघात करून एकूण 18,90,042 रुपयांची आर्थिक फसवणूक केली असल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे धंतोली येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीविरुद्ध विविध कलम अन्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे.